जिंतूर तालुक्यातील इटोली परिसरात हातभट्टी व्यवसाय सुरू असल्याची पोलिसांना माहिती मिळताच कार्यवाही करत पोलिसांनी हातभट्टीसह दारू बनवण्यासाठी रसायन नष्ट करून हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त करून दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही संशयित आरोपी फरार आहेत. ही घटना दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की तालुक्यातील इटोली येथे मागील काही दिवसापासून हातभट्टी व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू होता. याची गोपनीय माहिती मिळताच पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर पोलिसांनी मोठी कार्यवाही केली आहे. यावेळी जवळपास एक हजार लिटर हातभट्टीसाठीचे रसायन व दीडशे लिटर हातभट्टी जागेवरच नष्ट करण्यात आले असून हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. दरम्यान पोलीस हवालदार यशवंत वाघमारे यांच्या फिर्यादीवरून दीपक जयस्वाल व रेखा जयस्वाल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपी फरार आहेत. या कार्यवाहीमध्ये पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, एएसआय जक्केवाड, पोलीस हवालदार गुंगाने, वाघमारे, वाटोडे, पोशी, उमेश जाधव यांनी कार्यवाही केली. एकंदरीत जिंतूर पोलिसांच्या धडक कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत.